दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या दिंडोरी येथील मुख्य आवारात गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती कांदा लिलाव व स्वच्छता अभियानाचा शुभारंभ खासदार भास्कर भगरे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी झालेल्या पहिल्याच लिलावात बत्तीसशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. पहिल्याच दिवशी कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात कांदा विक्रीसाठी आणला होता. यावेळी बाजार समितीचे सभापती प्रशांत कड, उपसभापती योगेश बेर्डे, संचालक कैलास मावळ, गंगाधर निखाडे, पांडुरंग गडकरी, दत्तू भेरे, श्याम बोडके, अमित चोरडिया, नंदलाल चोपडा, सुरेश डोखळे, विलास कड, शेखर देशमुख, दत्तू राऊत, दत्तू शिंगाडे, विठ्ठलराव आपसुदे, डॉक्टर योगेश गोसावी, सहाय्यक निबंधक वैभव मोरडे, नाना मोरे, शहाजी सोमवंशी, गोपीनाथ पाटील, गुलाब जाधव, महेंद्र बोरा आदींसह शेतकरी व व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीसाठी बाजार समितीचे सचिव जे के जाधव यांच्यासह कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. वृत्तसंकलन बाळासाहेब असवले, दिंडोरी.
पाडव्याच्या हिंदू नववर्षाच्या निमित्ताने सर्व आज शेतकरी बांधव, व्यापारी बांधव, सर्व कर्मचारी यांना सर्वांना प्रथम गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. आणि सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीचा जो मुख्य आवार आहे, दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी आज कांदा लिलावाचा शुभारंभ सर्व या ठिकाणी दिंडोरी लोकसभेचे खासदार आदरणीय भास्करराव भगरे यांच्या उपस्थितीमध्ये सर्व व्यापारी बांधव, शेतकरी बांधव, कर्मचारी बांधव या सर्वांच्या हमाल मापारी या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आज पार पाडला. अतिशय आनंदाने उत्साहामध्ये हा शुभारंभ पार पाडला आणि आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी लिलावाला सुरुवात झाली. निश्चितपणाने या लिलावाच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांना या ठिकाणी आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी विनंती करतो की आपण चांगला प्रतवारी करून या ठिकाणी माल आणावा, जेणेकरून कोणताही वांदा त्या ठिकाणी होणार नाही आणि व्यापारी बांधवांनी त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव कसा मिळेल आणि त्या ठिकाणी माल खाली झाल्यानंतर रोख स्वरूपात त्यांना त्या ठिकाणी पेमेंट दिलं जावं अशी त्या ठिकाणी व्यापारी बांधवांना विनंती केलेली आणि शेतकरी बांधवांनाही त्या ठिकाणी योग्य प्रतवारी करून माल त्या ठिकाणी आणावा, जेणेकरून व्यापारी बांधवांनाही त्या ठिकाणी मालाचे पैसे द्यावे लागतात. त्यामुळे शेतकऱ्यांनी योग्य प्रतीचा माल या ठिकाणी आणावा आणि अतिशय गुण्यागोविंदाने हे मार्केट या ठिकाणी चालावं अशी अपेक्षा त्या ठिकाणी शेतकरी व्यापारी वर्गाकडून त्या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आणि आम्ही संचालक मंडळ म्हणून आमची जी काही सोयी सुविधा देण्याची जबाबदारी आहे त्या ठिकाणी आम्ही याही वर्षी या ठिकाणी पूर्ण सीसीटीव्ही कॅमेरे या आवारामध्ये बसवलेले आहेत. आज त्या ठिकाणी आम्ही पूर्ण आवारामध्ये साऊंड सिस्टीम पण बसवलेली का जेणेकरून आम्ही संचालक मंडळाकडनं ज्या ज्या काही वेळोवेळी सूचना येतील त्या आम्हाला आमच्या कर्मचारी त्या ठिकाणी अनाउन्समेंटच्या माध्यमातून देतील, जेणेकरून सर्वांपर्यंत त्या ठिकाणी व्यापारी बांधव असतील, शेतकरी बांधव असतील, सर्वांपर्यंत त्या सूचना प्राप्त होतील आणि त्या सूचनांचं सर्वांनी पालन करावं आणि ते या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीला सहकार्य करावं अशी अपेक्षा व्यक्त.
दिल्या. अजितदादा बाजूला गेले आणि म्हणायचे की आमदारकी आता तुम्हीच आहात उमेदवार, पण मी म्हणायचो शेवटी आपल्याला माहिती ना भाऊ, शेवटी सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही. आणि आपण कधी स्पर्धाही केली ठीक आहे करत होतो आणि म्हणून कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी निवडणूक हातात घेतली, तुम्ही सगळ्यांनी निवडणूक हातात घेतली. आणि कांदा म्हणजे आजपर्यंत मला नाही वाटत कोणी संसदेमध्ये कांद्याच्या विषयी एवढं बोललं असेल. जसं निवडून गेलो तेव्हापासून सातत्याने, कारण त्यावेळेस निवडून गेलो त्यावेळेस कांद्यावरती निर्यात बंदी होती, ती निर्यात बंदी उठवण्यासाठी प्रयत्न केले. पियुष गोयल असतील, कंझ्युमर अफेअरचे मिनिस्टर असतील, ज्यांना ज्यांना म्हणजे त्या ठिकाणी सत्तेतले असो विरोधातले असो सगळ्या खासदारांना मी असेल, निलेश लंके असतील, आदरणीय सुप्रियाताई, सगळे आम्ही महाविकास आघाडीचे सगळे खासदार म्हणजे तिथं सगळे महायुतीचे, तिथे काही भेदाभेद नाही, सगळेच एकमेकाशी बोलून आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे आणि त्यासाठी सगळ्यांनी मदत केली. म्हणून निर्यात बंदी चाळीसचं वीस टक्के झालं, वीस टक्क्याचं आज शून्य टक्के झालं. हे करण्यामध्ये सगळ्यांनीच म्हणजे मी काही एकट्याचं श्रेय नाही, तर तिथे सगळेच खासदार सातत्याने आदरणीय पवार साहेब सुद्धा त्याच्यामध्ये लक्ष घालून होते. मी दरवेळेस साहेब मला कांद्याचं काय नेमकं चाललं काय विचारायचे, आणि तुमचा फोन आला त्या दिवशी मी सुद्धा पवार साहेबांकडेच होतो. मी फक्त म्हटलं भाऊ मी थोड्या वेळाने बोलतो, तर त्यावेळेस पवार साहेबांकडेच होतो. तर हे काम करण्याची संधी ही मिळाली, त्याची जाणीव ठेवून मग उद्या याच्यामध्ये संसदेमध्ये प्रश्न कसा मांडता येईल, त्याची सोडवणूक कशी करता येईल हे.